नमस्कार, द्वारकेश किचनमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत अळीवची खीर. तर अळीव हे कुठल्याही तुम्हाला किराणा दुकानमध्ये अगदी जवळच्या सहज अवेलेबल होतात. आपल्या शरीराला खूप फायदा देणारे अळीवची खीर. चालू करूयात आता रेसिपीला. अळीवमध्ये बरेच गुणधर्म आहेत. अळीवमध्ये हिमोग्लोबिनचं प्रमाण जास्त असतं, लोहचं प्रमाण जास्त असतं, फायबरचं प्रमाण जास्त असतं. ज्या लोकांना दमा अस्थमाचा त्रास असतो अशा लोकांनाही अळीव सेवन करणे खूप फायदेशीर असते. आणि कुठल्या प्रॉब्लेममध्ये अळीवचे सेवन करू नये हे पण तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगते. अळीवची खीर करताना सुरुवातीला अळीवला आपल्याला साधारण एक तास तरी भिजवून घ्यावं लागतं. चमच्याचं किंवा छोट्या वाटीचं मेजरमेंट करा. इथं एक चमचा मी अळीव घेतले. आता ह्या अळीवला आपण काय करून घेऊयात, भिजवून घेऊयात पाण्याने. पाणी टाकल्यानंतर हे पहा, अळीव खूप प्रमाणात आपल्याला पाण्यावर तरंगत असलेले दिसतात. अशा वेळेस काय करायचं, चमच्यानी किंवा आपल्या बोटाच्या साहाय्याने चांगलं अळीवचे बी पाण्यामध्ये चांगले भिजवून घ्यायचे ह्याला. हे पहा अशा पद्धतीनं. आता एक छोटी चाळणी घेऊया, कारण माझ्याकडेच अळीव खूप अगदी एक चमच्याभरच भिजवले मी. अळीवच्या क्वांटिटीनुसार एक चाळणी घ्या तुम्ही. आणि चाळणीवर काय करायचं, एक ते दोन वेळा चाळणीतून चांगलं अळीव काढायचे. म्हणजे काय होतं, अळीव आपले पाण्यामध्ये चांगले भिजतात आणि जे काय घाण पाणी असेल, डस्ट असेल तेही निघून जातात. अळीव भिजवताना साधारण अळीवच्या वरती आपलं अर्ध बोट भिजल इतपत तरी पाणी पाहिजे, कारण पाणी भरपूर ॲब्झॉर्ब करतं अळीव. तर साधारण एक तासभर आपण अळीव भिजत घालणार आहोत. एक तास आपला झालेला आहे. तर आता आपण काय करूयात, एका पातेल्यामध्ये थंड दूध ओतून घेऊयात. एक पाऊण वाटी घेतली मी दूध, एक चमच्यासाठी मोठी पाऊण वाटी, साधारण एक चमच्यासाठी तुम्ही एक पावशेर दूध असं प्रमाण धरा, हे परफेक्ट प्रमाण होते. तर इथं आपण भिजलेले अळीव घालून घेऊयात. आता इथं फक्त आपल्याला अळीव आणि दूध शिजवून घ्यायचं आहे, याच्यामध्ये काहीही घालायचं नाही. फक्त पाच ते सात मिनटं सारखं हलवत राहायचं आणि थोडंसं अळीव आणि दुधाला एकत्र शिजवून द्यायचं. दूध आणि अळीव शिजवताना गॅस हा नेहमी मंदच ठेवायचा. मंद गॅसवर दूध आणि अळीवला शिजून द्यायचे आपल्याला. तर इकडं दूध आणि अळीव शिजत आहे तोपर्यंत आपण छोटं कढई किंवा तडका पॅन घेतलं तरीही चालेल. याच्यामध्ये एक साधारण एक चमचाभर आपण तूप घालून घेऊयात. आणि तुपातला सुरुवातीला काय करूयात, तुपामध्ये आपण खोबऱ्याचे चॉप करून ठेवले होते ते लाल कलरवर तळून घेऊयात चांगले. तर हे खोबरं आपण साजूक तुपामध्ये मंद गॅसवर अगदी तळून घेणार आहोत. तर खोबरं तुम्हाला आवडत असेल तर घाला किंवा स्किपही करू शकता. तर सर्व खोबरं आपण खिरीमध्ये घालून घेऊयात, परतून घेतलेलं, तळून घेतलेलं. तर ह्या आता ते तूप जे आहे ना आपलं खूप कडक आहे, ह्याला परत नाही गॅसवरती ठेवायचं. तर आपण जे ड्रायफ्रूट्स कट करून ठेवले होते ना ते ह्या तुपामध्ये, कडक तुपामध्ये घालून घेऊयात. त्यामुळं काय होतं, थोडंसं तळून पण निघतेत आणि ब्राऊन कलर येतो थोडासा ड्रायफ्रूट्सला, ह्या अशा पद्धतीनं.
तर खोबऱ्याचे स्लाइस आपण ह्याच्यामध्ये टाकलेलेच आहेत ऑलरेडी. तर आता आपण काय करूयात, तळून घेतलेले जे ड्रायफ्रूट्स आहेत ना ते सर्व ह्याच्यामध्ये घालून घेऊयात. अगदी तुपासहित घालायचं आणि चांगलं हलवून घ्यायचं. थोडंसं दूध एक दोन चमचे तडका पॅनमध्ये घालून तेही मी काय करते, दूध हलवून घेऊन ह्या खिरीमध्ये मिक्स करते. तर खिरीला अगदी दाटसर थोडंसं शिजवून घ्यायचं, थोडंसं अगदी थोडंसं दूध आटलं पाहिजे आणि खीर पण आपली दाटसर झाली पाहिजे. तर अळीवमध्ये गरमी असती, हीट असती, त्यामुळं काय करायचं, प्रेग्नन्सीमध्ये ज्या बायका असतात ना प्रेग्नन्सीमध्ये अजिबात अळीवचं सेवन करत नाहीत. आणि ज्या लोकांना लघवी संबंधीचे आजार असतात, लघवी जळजळ होणं, उन्हाळी लागणं, अशा परिस्थितीतसुद्धा याचं सेवन करणं हानिकारक आहे. आणि अळीवची खीर स सामान्य लोकांनी नेहमी थंडीच्या दिवसातच खावी. फक्त बाळंत बायकांना कुठल्याही ऋतूमध्ये ही खीर चालू शकते. बाळंत बायकांना काय होतं, ज्या माता आपल्या बाळांना दूध पाजतात त्यांचं दूध वाढतं ह्या अळीवच्या खिरीमुळं, त्यामुळंच बाळंत बायकांना अळीवचे लाडू किंवा अळीवची खीर दिली जाते. तर अळीवची खीर आता इथं आपली शिजत आली आहे. तुम्ही जर साखर वापरत असाल तर इथं या स्टेजला तुम्ही साखर वापरली तरी चालेल, पण ज्यावेळेस गूळ आपण वापरणार असतो त्यावेळेस खीर अगदी गरम असताना, कडक असताना गुळाचा वापर कधीच करायचा नाही. इथं मी गुळाचा वापर करणार आहे, त्यासाठी गूळ आता लगेच घालणार नाही आहे मी. हे पहा, कंप्लीट दहा मिनटं मी शिजवलेलं आहे खिरीला. तर खीर आपली चांगली दाटसर झालेली आहे, बऱ्यापैकी दूध पण आटलेलं आहे. तर आता ह्या स्टेजला आपल्याला खिरीला खाली काढून घ्यायचं आहे गॅसवरून. तर अळीवची खीर आपली खूप कडक आहे, आपल्याला ह्याच्यामध्ये गूळ मिसळायचा आहे. त्यामुळं काय करायचं, वाफा काढून घ्यायचा. चांगला कडक खिरीमध्ये गूळ घातलं तर आपली खीर फाटण्याची शक्यता असते. थोडंसं कोमट करून घ्यायचं खिरीला. आता सुरुवातीला आपण काय करूयात, विलायची पावडर घालून घेऊयात खिरीमध्ये. खीर शिजत असताना इलायची पावडर घातली तर काय होतं, फ्लेवर जास्त निघून जातो आपला, त्यामुळं खाली उतरल्यानंतर घालूया. इथं थोडीशी जायफळ मी खिसणीवर खिसून घेतले, तर हे जायफळ पावडर ही आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊयात खिरीमध्ये आणि सर्व मिक्स करून घेऊयात. इथं जे आपण विलायची पावडर आणि जायफळ पावडर जे घातलेले ते चांगली मिक्स करून घेऊयात खिरीमध्ये. अजिबात आपण साखरेचा वापर करणार नाही, फक्त गूळ घालणार आहे. तर अशा वेळेस थोडासा डार्क कलरचा गूळ घ्या, म्हणजे काय होतं आपली खीर पण चांगली गोड होते. आणि हा घेतलेला गूळ हा चांगला खिसून घ्या, फोडून घेण्यापेक्षा खिसून घेतलेला बेटर. तर आपण एका चमच्याने मोजून घेऊयात गूळ. इथं मी मोजून फक्त एक चमचा गूळ घेतलेला आहे आणि त्याच्यावर अगदी थोडासा गूळ घेते. गुळाचं प्रमाण हे तुमच्या जरुरीनुसार कमी जास्त करू शकता. इथं गूळ मिक्स करून घेऊयात चांगला. तर खिरीमधल्या फक्त आपण वाफा काढून घेतलेल्या आहेत, तर त्यामुळं आपलं खीर अजून तशी गरमच आहे. तर गरम खिरीमध्ये गूळ पटकन विरघळला जातो आणि थोडंसं हलवायचं पण आपण, हलवल्यामुळं गूळ पटकन मेल्ट होतो. जे काय बारीक खडे असतील तेही मेल्ट होतात. हे पहा, अशा पद्धती आपली सुंदर खीर अगदी बनवून तयार आहे. आता आला ह्याला आपण डिशमध्ये सर्व करूयात. मस्त झाली खीर अगदी आणि टेक्स्चर पण एकदम दाटसर आलेलं आहे खिरीला.
तर हे पहा, अगदी दुधामधले शिजलेले अळीव, त्याच्यामध्ये तळून घातलेले ड्रायफ्रूट्स, विलायची पावडर, जायफळ पावडर अशी ही हेल्दी आपली अळीवची खीर बनवून तयार आहे. वरून एक साजूक तुपाची धार टाकूयात. तर ही अशी मस्त अशी अळीवची खीर आपली बनवून तयार आहे. मी ज्या पद्धतीने खीर बनवली ते पद्धत जर तुम्हाला आवडली असेल, ही रेसिपी आवडली असेल तर आपल्या द्वारकेश किचनला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. भेटूयात अजून एका रेसिपीबरोबर.